दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्ह्यातील सिन्नर एमआयडीसी police ठाण्यातील police उपनिरीक्षक राजू ब्रिजलाल पाटील वय बेचाळीस वर्ष यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभाग Nashik यांनी एक लाख रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले आहे. तक्रारदार यांच्या मुलाविरुद्ध सिन्नर एमआयडीसी police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या गुन्ह्यात संबंधित मुलाला अटक करण्यात आली होती. या प्रकरणात वाढीव police कोठडी मागू नये, आरोपीला लवकरात लवकर जामीन मिळावा, तसेच पुढील तपासात सहकार्य करून चार्जशीट दाखवलेली केस कच्ची करण्यासाठी राजू पाटील यांनी तक्रारदाराकडे एक लाख साठ हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली. तडजोडीनंतर एक लाख रुपये लाच घेण्याचे मान्य करण्यात आले. या तक्रारीनंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभाग Nashik परिक्षेत्र यांनी चोवीस नोव्हेंबर रोजी सिन्नर एमआयडीसी police ठाण्याच्या आवारात सापळा रचला. पंचासमक्ष तक्रारदाराकडून एक लाख रुपये स्वीकारताच police उपनिरीक्षक राजू ब्रिजलाल पाटील यांना रंगेहात अटक करण्यात आली. या कारवाईचे नेतृत्व police उपअधीक्षक सुरेश भिकाभाऊ शिरसाट यांनी केले, तर मार्गदर्शन भारत तांगडे police अधीक्षक, माधव रेड्डी अपर police अधीक्षक, सुनील दोरगे अपर police अधीक्षक यांनी केले. या कारवाईत police हवालदार पंकज पळशीरकर, police हवालदार प्रमोद चव्हाणके, police अंमलदार योगेश शिंदे यांच्या पथकाने ही कारवाई केली. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग Nashik ने नागरिकांना आवाहन केलंय की लाच मागणाऱ्या कोणत्याही लोकसेवकाविरुद्ध माहिती असल्यास विभागाशी तात्काळ संपर्क साधावा. crime रिपोर्टर प्रवीण सुरुडेसह संतोष विधाते, दक्ष न्यूज, Nashik.